दक्षिण सोलापूर तालुका शिक्षण मंडळाचे कॉलेज ऑफ फार्मसी सोलापूर येथे इन्स्टिट्यूशन इनोव्हेशन काउन्सिल व राष्ट्रीय सेवा योजना एकक यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन साजरा करण्यात आला. प्रदूषणाशी संबंधित समस्या आणि त्याचा आपल्या दैनंदिन जीवनावर कसा परिणाम होतो याची जाणीव करून देण्यासाठी हा दिवस पाळला जातो. प्रदूषण ही जगभरातील एक मोठी समस्या आहे. 1984च्या भोपाळ वायू दुर्घटनेच्या स्मरणार्थ हा दिवस प्रदूषणाच्या धोक्यांबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी, पर्यावरणीय समस्यांचे निराकरण करण्याच्या उद्देशाने विशिष्ट संदेशांसह प्रतिवर्षी 2 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. 2024 साठी राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवसाचे संदेश आहेत स्वच्छ हवा, हरित पृथ्वी, शाश्वत जीवनाच्या दिशेने एक पाऊल. यावेळी महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी नंदिनी पाटील, शुभांगी पारशेट्टी, कुशल नरवणे, आयुष कुलकर्णी, श्रीदत्त स्वामी, जयश्री साठे, मयुरी मिरजकर, मिसबा ढाले यांनी प्रदूषणामुळे होणाऱ्या नुकसान आणि नियंत्रणासंबंधी भाषण, कवितेच्या माध्यमातून पृथ्वी, जल व वायूवर होणाऱ्या प्रदूषणाबद्दल जागरूकतेपर भाष्य केले. यावर उपाययोजनांचेही निराकरण केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर RY. Patil हे होते. डॉक्टर MS. Kalshetti, राष्ट्रीय सेवा योजना एककचे समन्वयक बाबूराव चांदकवठे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. NSS विद्यार्थी समन्वयक आदित्य मामाणे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. इन्स्टिट्यूशन इनोव्हेशन काउन्सिलचे समन्वयक डॉक्टर श्रीशैल घुरघुरे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना करताना भारतातील स्वच्छ व प्रदूषित शहर आणि राज्यांची माहिती दिली. प्रदूषणमुक्त भारतासाठी आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन काश्मीरी पाटेकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीनिधी पट्टणशेट्टी हिने केले.
Respected President, Institution Innovation Council, Dr. R.Y. Patil sir, Vice President, Dr. M.S. Kalshetti sir, all the members of Institution Innovation Council, all the staff members and my dear students. Today we are gathered here to celebrate the National Pollution Day. Every year in India, the National Pollution Control Day on 2nd December, Control Day, 2nd December, to remember those who have lost their lives in the Bhopal gas tragedy in 1984. This day is observed to mark the people aware of pollution related issues and how to affect our daily life. The theme of National Pollution Control Day 2024 is Clean Air, Green Earth, a step towards sustainable living. The Air Quality Index India continuously to grapple with air pollution with approximate 1.3 billion or 96% of its population exposed to PM 2.5 level, 7 times more than WHO guidelines. Here, the top some cities ranked by India Central Pollution Control Board. Some are categorized the worst AQI index and some are the best AQI index.
National Pollution Control Day is observed in a memory of those who lost their lives in a Bhopal gas tragedy on 2nd December 1984. The day aims to bring awareness about the fatalities caused due to the polluted water, land and air. Also to highlight how to avoid industrial disasters like Bhopal gas tragedy. Pollution has become the most concerning issue for our planet and mankind. In other words, pollution is responsible for disturbing the balance of the ecosystem. Moreover, it impacts our lifestyles severely and also contributes greatly to global warming. Stop pollution before it stops our breath. Thank you.
आज आपण एक अत्यंत गंभीर आणि महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे वाढत्या प्रदूषणावर नियंत्रण कसे करावे. प्रदूषण हा आपल्या पृथ्वीसमोरील एक मोठा धोका आहे. प्रदूषणामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे आणि त्याचे परिणाम मानवी जीवनावर, प्राणी जीवनावर आणि आपल्या सानिध्यातील निसर्गावरही होत आहे. जलप्रदूषण, वायुप्रदूषण, ध्वनी प्रदूषण आणि मृदा प्रदूषण ही यातील प्रमुख समस्या आहेत. प्रदूषणाचे खूप सारे परिणाम आहेत. वायू प्रदूषणामुळे फुफ्फुसांचा आजार, दमा आणि हृदयविकार वाढत आहे. जलप्रदूषणामुळे पिण्याचे शुद्ध पाणी मिळणे कठीण झाले आहे. प्लास्टिकचा अतिरेक आणि रसायनांचा वापर मृदा आणि जलस्रोतांना हानी पोहोचवत आहे. ध्वनी प्रदूषणामुळे मानसिक तणाव वाढत आहे. प्रदूषणावर नियंत्रण करण्यासाठी खूप सारे उपाय पण आहेत. झाडे लावा, झाडे जगवा. झाडे निसर्गातील कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि ऑक्सिजन देतात. त्यामुळे वायू प्रदूषण कमी होण्यास मदत होते. प्लास्टिकला नाही म्हणा. प्लास्टिकच्या वस्तूंचा वापर कमी करा आणि पर्यावरण पुनर्वापर करण्यायोग्य वस्तू वापरा आणि गरज नसेल तर प्लास्टिकचा वापर टाळा. वाहनांचा योग्य वापर करा. सार्वजनिक वाहतूक साधनांचा वापर करा. सायकल चालवणे किंवा पायी जाणे ही सवयसुद्धा खूप चांगली आहे. औद्योगिक प्रदूषण रोखणे. कारखाने योग्य रसायन प्रक्रिया पूर्ण करूनच ते पाणी आपल्या नदीला वगैरे सोडत आहेत याची पडताळणी करा.
स्वच्छ भारत अभियान. आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा आणि इतरांनाही प्रोत्साहन द्या. प्रदूषण नियंत्रण ही केवळ सरकारची जबाबदारी नाही आहे, तर प्रत्येक नागरिकाची आहे. आपले छोटे छोटे प्रयत्न मोठे बदल घडवू शकतात. त्यामुळे आजपासून आपण सर्वांनी ठरवूया की पर्यावरण वाचवण्यासाठी आपल्या रोजच्या सवयीमध्ये बदल करू. आपली पृथ्वी, आपला निसर्ग हे आपल्या जीवनाचा पाया आहेत.
I am here going to represent a short poem on pollution, poem named Please Be Attentive, Human, Please Be Attentive. Planet Earth lie dying long before you killed her, choked by putrid smell, blowing it from your nose. Humans, please be attentive. Planet Earth is rotting from inside out, corroded by chemicals that you threw into the rivers. Humans, please be attentive. Humans, please be attentive. Planet Earth is drowning in a pool of waste, carelessly abandoned in your backyard. Humans, please be attentive. Humans, please be attentive. Pollution, it's a killer, stabbing my mother on the heart, slashing her with your sharp knives. You left gaping holes in the heart, in her flesh. Mother Earth shouts for help. Her broken body is in great pain. Her battered body is in stitches in the land of broken promises. Humans, please be attentive. And hence, my mother says, my Mother Earth says, please be attentive, come and help me. Humans, please be attentive.
To all who works tirelessly for a cleaner, greener planet. I thank environmentalists, policymakers, and citizens who are striving to reduce pollution and protect nature. I thank respected Principal Dr. R.Y. Patil sir to give the permission of arranging this program. I thank Dr. S.M. Gurgure sir, Convener, Institutional Innovation Council. I also thank all the teaching and supporting staffs and students who are attending the program. With the permission of President, I declare the program is over. Thank you.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.